बघा विहान कसा रेडी झालाय. हा काय घातले? सँटाक्लॉजची कॅप घातली बघा, आणि स्वतः स्वतः घातले, मी नाही घातली त्याला, स्वतःच घातली. आणि हा विहानचा गेल्या वर्षीचा फर्स्ट बर्थडेचा ड्रेस आहे, तो मी आत्ता घालायला काढला. म्हणजे तसा मध्ये मध्ये घातला होता, पण खूप दिवसांनी त्याला हातच नाही लागत. म्हणजे जे वरती कपडे असतात तेच आपण घालत जातोय, आणि काही काही कपड्यांना हातच लागत नाही, एवढी कपडे झाले. मग आता म्हटलं आज घालूया. पॅन्ट जरा मोठी होती म्हणून खाली खालून मी फोल्ड केल्या, पण शर्ट बरोबर आहे. आणि हाय कर, गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग बोल, good a good morning morning.
Good good
अले बापले, अले बापले, कसं करते बाळ, नाक तर बघा कसं करते, एवढीची नाक आहे. गुड
good.
Morning morning बोल ना, नुसतंच गुड आहे काय, गुड मॉर्निंग बोल. बघ बोलते का.
तेवढं कसं केलं तर ऍक्टिंग.
<laughs> क्युटी म्हणले, क्युटी. अरे कपड्यावर तू पाय देते, उठ उठ, कपड्यावर पाय द्यायचं नाही, वॉश केलं का? तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आणि सियाचा अभ्यास चालू आहे आणि तुम्हाला सांगते मी काय काय तिने अभ्यास केला आहे आणि काय काय करते. क्या कर रहे हो, क्या कर रहे हो, ये क्या किया है, ये क्या किया है? <laughs> तोंडात बोट नाही घालायचं, शहाणा बाळ आहे ना. ए त्या बाळासाठी खाऊ बनव ना, बघ ग बाळ कसं बसले, खाऊ बनव ना. बघ तिथं बाळ पडले गो, उचल उचल बाळाला उचल, बेडवर ठेव, इथं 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 ठेव. हां अगो इथं बेडवर ठेव. हां आणि बाळासाठी खाऊ बनव, काय भूक लागली बाळाला, बनवा. बस इथं. इथं आमच्या सियाचं काय चाललंय बघा, मस्त सकाळ सकाळीच अभ्यासाला बसवलंय.
फटफट
कारण तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की सियाचा नोटबुक कम्प्लिशन चालू आहे आणि आता हिंदीचं कंप्लीट करते ती. तर सकाळपासून तुम्हाला सांगते मी केवढं केवढं केलं सियानी.
बघ किती
थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा,
मम्मी हे छान केलं हे.
हो छान केलं, हो हो हो.
हे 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 हे
हे बघा, हे काल केलं सियानी, हे पण काल केलं, हे ग हे अर्ध, आणि हे वन टू पेजेस झाले.
हम्म हे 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 काय
आणि आज सकाळपासून बघा वन टू, आणि आता तिचं थर्ड नंबर पेज चालू आहे. हे बघा, आणि ते पण अर्ध झालं, तर थोडंच राहिले.
किती
असं माझी सिया फास्ट फास्ट लिहिते है ना. आणि अक्षर तर बघा किती छान काढले बाळाने, काढा. चला आता झाली संध्याकाळ आणि अजूनसुद्धा आमचा अभ्यासच चालू आहे. म्हणजे आज दिवसभर आम्ही अभ्यासच करतोय. बघा सिया परत एकदा बसली फ्रेश होऊन, आणि हे बघा फ्रेश झाली, परत पावडर टिकी केली, एक चार चार क्लिप लावली डोक्यात. मी म्हटलं अजून दहा लावायचे. आणि आता परत आता हिंदीचा लास्ट पेज चालू आहे आमचा. आहे बघा, जानकारी फल म्हणजे फलांचे चित्र. अगं इथं का जागा सोडलीस?
हे लिहिणार, हे लिहिणार, हे ते पण लिहिणार, सगळं लिहिणार.
अरे इथे इथं इथे काढ आधी, उडून गेलं पेज. हे बघा, दाखव का जरा सिया. हे बघा आता जानकारी फल हे सिया फ्रुट्स काढते, अंगूर, जामून. इथं काय काढणार आहे? अननस काढणार आहे
अनारस हे बोललं.
हे, हां काढ.
हा.
आणि मग ते पपिता काढ आणि इथं खाली आम काढ. हां, आणि इकडे आपलं बाळ खेळते, छोटं बाळ किती छान खेळते बघा. बाळांसाठी चेअर्स लावते खाऊ खायला, है ना. डायनिंग टेबल तयार करते आणि आईस्क्रीम पण बनवले बाळाने. बघा कसं मस्त स- अरे बाबा आईस्क्रीम सांडलं.
आईस्क्रीम आईस्क्रीम कपकेक ह्याच्यात आहे.
<laughs> असू दे गा, बाळ आहे छोटंसं. बघा सर्व कसं करते, प्लेटमध्ये काढले, किती छान बाळ आहे बाई. तर बॅकग्राऊंडला मस्त आमच्या इथे जवळ मंदिर आहे, तिथं गाणी लावलीत देवाची, नेहमीप्रमाणेच रोजच लागतात. आणि आता माझा स्वयंपाक सुरू झाला आहे बघा. हे खोबरे खोबरं होतं ते मी कट करून घेतले मसाल्यासाठी आणि आता मसाला वाटणार आहे आणि भाजी करणार फटाफट, कारण सियाचा मॅथ्सचा स्टडी घ्यायचा आहे आणि मॅथ्सचा स्टडी घेताना मला तिच्याजवळ बसावं लागतं, त्यासाठी मी तिला बसून घेणार आहे तिचा स्टडी. आणि तिचं आता हे सगळं होईपर्यंत मी भाजी करून घेते फटाफट. आणि अतुल जे सांगत होते दुपारी गेलेत, म्हणजे बारा वाजता गेलेत, अजून आले नाहीत. तर आता बघूया, कदाचित ते शेतात गेले असतील. मी काय फोन वगैरे काय केला नाही, कारण सियाचा अभ्यासच चालू आहे. विहान काय म्हणते बघू. काय झालं? झाले साडेसहा पावणे सात झालेत आणि आता मी स्वयंपाकाला लागली. सिया एक अर्धा तास खेळून आली बाहेर, कारण म्हटलं सकाळपासून अभ्यास करते आणि जरा लोड झाले आज तिला, कारण मंडेला सबमिट करायचं, त्यामुळे ना तर मी एवढं कंटिन्यू कधी अभ्यास घेत नाही तिचा. तर मग अर्धा पाऊण तास ती खेळून आली बाहेर, दोघं पण सिया विहान गेले होते. आणि तोपर्यंत मी भाजीची तयारी केली आणि आता मी काय केले, एका साईडला भाजी टाकली बघा, एका साईडला भाजी बनवली, दोडक्याची भाजी. अजून पाणी वगैरे टाकणार आहे मी त्यात. तर आता जस्ट मसाल्यामध्ये शिजते आणि तोपर्यंत इकडे भात लावून घेते, म्हणजे दोन्ही एकदम होते आणि बंद करता येते. आणि मग सियाचा मला मॅथचा स्टडी पण घ्यायचा आहे, अर्धा आज घेणार अर्धा उद्या घेणार, असं करणार. चला आता पटापट करून घेते, कारण अभ्यास घ्यायचा आहे सियाचा. <laughs> तिचं नोटबुक कंप्लीशन आलं ना, म्हणजे मुलांचं काय असलं की आपल्याला जास्त टेन्शन येतं, कारण वेळेत कंप्लीट करून द्यावं लागतं, कारण मागे नाही पडली पाहिजेत आपली मुलं असं वाटतं ना, त्यामुळे. चला आता
दाखव हे गाईज लोकांना जरा ब्लॉग मध्ये पण.
माझी चालली आता दोडक्याची भाजी बनवायचं चाललंय.
कोणती भाजी केली आज?
आज बनवली दोडक्याची भाजी.
दोडका कोणता?
दोडका कोणता असतो? आत्ता मी एकीकडे भाजीला टाकली आणि एकीकडे आता भात लावते.
एक एक
हे तांदूळ निवडते. आणि कशात?
त्यात काय लावले मग? त्यात हा.
कुकरमध्ये? कुकरमध्ये काही नाही, आता भात सकाळचा होता तो काढला आणि आता लावणार आहे भात. बाकीचे केले.
स्वच्छ निवडून घ्यायला लागतं तांदूळ, नाही तर.
तर आता हे स्वयंपाक करते एवढा आणि मग परत सियाचा अभ्यास घ्यायचा आहे. मॅथ्सचा स्टडी घ्यायचा आहे तिचा आणि ई व्ही एस दोन सब्जेक्ट आहेत अजून. तर आज मॅथ्स करणार, उद्या ई व्ही एस करणार आम्ही.
ए, उद्या शेतात जायचंय.
हम्म, मग दोन्ही पण करायला पाहिजे आजच.
हो, एक जेवल्यानंतर कर.
चालतंय मग पटापट करूयात. चल एवढं मी भाजी कुकर लावते, भाजी करते आणि भाजी करते म्हणजे श- अजून पाणी वगैरे टाकायचं त्यात अजून.
हं. ए, भाजी केले ना.
तशी भाजी शिजेपर्यंत आपण स्टडी करूया.
अजून सांग काय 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 काय?
काय नाही, आता त्यात पाणी टाकणार आणि एका साईडला भात लावणार. मग कुकरची शिट्टी झाली बंद करायची, तोपर्यंत भाजी पण शिजते. दोन्ही बंद करायचा गॅस आणि मग काय करायचं, अं, सियाचा अभ्यास घ्यायचा. चलो आज है ड्यूटी अजय के पास, अ, दिया बत्ती करने की.
कुठं आहे का अगरबत्ती नाही वाटतं.
संपली का काय विचार, संपली वाटतं.
शुभं करोति कल्याणम आरोग्य संपदा मित्रबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्ते.